बेडीसगाव येथे ग्रामपंचायत कार्यालय लोकार्पण सोहळा संपन्न. बेडीसगाव येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्रजी विशे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान अंतर्गत सदर इमारत मंजूर झाली असून जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे यांच्या प्रयत्नाने बेडीसगाव येथे यापूर्वी जनसुविधा अंतर्गत नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी निधी मंजूर झाला होता. जागेअभावी सदर काम हे परत गेले होते. पुन्हा प्रयत्न करून राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानमध्ये सदरील योजना मंजूर केली व या नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायत कमिटी अस्तित्वात नसल्याने गावात विकास कामे होत नसल्याचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या रवींद्र खाडे यांनी निदर्शनास आणून दिले व विशेष लक्ष देण्याची विनंती केली. यावेळी परिसरातील काही नेते मंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.